हिंदी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते महानायक बिग बी Amitabh Bachchan Mumbai च्या Juhu परिसरामध्ये वास्तव्यास आहे. Mumbai च्या Juhu परिसरामध्ये Amitabh Bachchan यांचे 3 बंगले आहेत. Jalsa, Janak आणि Pratiksha असे हे 3 वेगवेगळे बंगले आहेत. बच्चन कुटुंबीय ते Pratiksha आणि Jalsa या 2 बंगल्यामध्ये राहतात आणि Janak बंगल्यामध्ये त्यांचं कार्यालयाचं कामकाज देखील चालू असतं. मग बच्चन यांचा जो चाहता वर्ग आहे हा मोठ्या प्रमाणावर आहे आणि यामुळे Mumbai परिसरामध्ये फिरण्यासाठी जे त्यांचे चाहते वर्ग येतात, दर रविवारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असते आणि या गर्दीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी बच्चन यांचे जे खाजगी सुरक्षा रक्षक असतात यांच्याकडे ती जबाबदारी असते. मात्र मागील 2 दिवसापासून Mumbai च्या Juhu परिसरामध्ये असणाऱ्या या Pratiksha आणि Jalsa बंगल्यावरती Mumbai पोलिसांकडून देखील मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. आपण जर पाहिलं तर Jalsa बंगल्याबाहेर पोलिसांकडून जे आहे ती नाकाबंदी देखील मागील 2 दिवसापासून सातत्याने सुरू आहे. यासोबतच पोलिसांची कॉम्बो व्हॅन असेल किंवा मोबाईल व्हॅन देखील या ठिकाणी सातत्याने उभी आहे. साधारणपणे 15 ते 18 पोलीस हे जे बच्चन यांच्या Jalsa बंगल्याबाहेर आहे. शिवाय यासोबतच काही Pratiksha बंगल्याबाहेर देखील पोलीस बंदोबस्त वाढवलेला आहे. मात्र बच्चन यांची सुरक्षा व्यवस्था का वाढवण्यात आली या संदर्भात पोलिसांकडून अधिकृत कुठलीही माहिती अद्याप समोर आलेली नाही. कॅमेरा पर्सन प्रवीण चव्हाणसह मी Sanjay Gadze, Saam TV News, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.